दरिंदों की दरिंदगी जलनी चाहिए, मौत से भी बदतर सजा मिलनी चाहिए. गेल्या काही दिवसातल्या अशा काही बातम्या ऐकल्यावर अख्खा महाराष्ट्रच काय तर भारताच्या तोंडीही हेच वाक्य आपल्याला ऐकायला मिळतंय. बदलापूर प्रकरण चांगलंच चर्चेत होतं. त्याच दरम्यानच्या काळात महाराष्ट्रातल्या, भारतातल्या वेगवेगळ्या भागात अशाच धक्कादायक घटना घडल्या. पण मग प्रश्न असा पडतो की न्यायाचं काय? याला काही व्यसन बसणार आहे की असंच प्रत्येक काळ सुरूच राहणार आहे? पण आता मात्र यामध्ये एक ट्विस्ट आलाय, तो म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची एक घोषणा. काय आहे ही घोषणा? बारामतीत अजित पवारांनी विशेष पत्रकार परिषद घेऊन ही घोषणा केली आहे. याने स्त्रियांच्या सुरक्षिततेत भर पडणार का? हे असंच महाराष्ट्रभर लागू व्हायला हवं का? महाराष्ट्रात विधेयक मंजूर होऊनही अंमलबजावणी न झालेला तो कायदा नक्की कोणता? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आता त्यांच्या सुरक्षेसाठी धावून आलाय असं आज म्हणायला हरकत नाही. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रमोशन प्रोपोगेंडा म्हणून लाडकी बहीण योजना काढली. महिलांना पैसे मिळतील पण त्यांच्या सुरक्षेचं काय? महाराष्ट्रात अजून किती काळ महिलांवर अत्याचार होत राहणार आणि ते लांडगे असे मोकाट फिरणार, अशी टीका बदलापूर ठाणे प्रकरणापासून महाराष्ट्र सरकारवर समाजाच्या सगळ्याच स्वरातून होत होती. अशातच बारामतीतही दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची बातमी आली आणि यानंतर मात्र अजित पवार फायर मोडवर गेले. त्यांनी लगेचच पत्रकार परिषद घेतली आणि एक घोषणा केली. कोणती ती घोषणा? तर एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. आता काय आहे याचा नक्की अर्थ ते समजून घेऊया. ही एक पंचशक्ती योजना आहे. आता पंचशक्ती योजना म्हणजे काय तेही पाहूया. पत्रकार परिषदेत अजित पवार म्हणाले, राज्यात तथा बारामतीत जशा घटना घडतायत अशा घटना घडायला नको, याची काळजी घेण्यासाठी काही पावलं तातडीने उचलण्याची गरज आहे. आज सकाळी बारामतीमधल्या सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी माझी बैठक झाली. शक्ती अभियान सुरू करण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. यात महिलांचा सन्मान, पालकांची सुरक्षा आणि युवकांचं प्रबोधन हे अभियानाद्वारे केलं जाणार आहे, कारण युवकांना सध्या प्रबोधन करण्याची फार गरज आहे. आता हे शक्ती अभियान नक्की आहे तरी काय? तर या अभियानाअंतर्गत महिलांसाठी 24 तास कॉल सर्व्हिस शक्ती बॉक्स उपलब्ध करून दिला जाणार आहे. आता याबाबत जरा सविस्तर जाणून घेऊया. या अभियानातील पहिलं साधन असेल ते म्हणजे शक्ती बॉक्स तक्रार पेटी. मुलींचा पाठलाग करणं, त्यांना मेसेज पाठवणं, कधी कधी दुसऱ्यांच्या फोनवरून संपर्क साधणं या गोष्टी मनमोकळेपणाने मुलींना सांगता येत नाहीत. ज्या मुली तक्रार करण्यासाठी घाबरतात त्यांच्यासाठी शहरातील सर्व परिसरात शाळा, college, hospital, ST stand, post office, महिला वसतिगृह इथं शक्ती बॉक्स तक्रार पेटी लावण्यात येणार आहे. या तक्रार पेटीत गोपनीय तक्रारीही देता येतील. 2-3 दिवसात हा बॉक्स उघडून त्यावर पोलिसांकडून कारवाई करण्यात येईल.
संबंधितांचे नाव गुप्त ठेवण्याची दक्षता घेतली जाईल. शहरातील कायदा सुव्यवस्था राखणं गरजेचं आहे, त्यासाठी नागरिकांनीही सहकार्य केलं पाहिजे. दुसरी सुविधा शक्ती हेल्पलाईनची असणार आहे. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह अंतर्गत 9209394917 या नंबरवर बारामती शहरातील कायदा सुव्यवस्था आणि सुरक्षा ठेवण्यासाठी ही कॉल सेवा 24 तास सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला गेलाय. त्यावर फोन अथवा मेसेज करून तक्रार केल्यास तात्काळ कारवाई केली जाणार आहे. शाळा, कॉलेज, सरकारी ऑफिस, खाजगी संस्था, कंपनी, हॉस्पिटल येथे दर्शनी भागात हे नंबर लावले जाणार आहेत. अवैध धंदे, महिला छेडछाड याबाबत तक्रार आणि लोकेशन शेअर करून पोलिसांकडून कारवाई केली जाईल. यासाठी शक्ती कक्षही बनवण्यात येणार आहे. बारामती उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व प्रत्येक पोलीस स्टेशनला शक्ती कक्ष उभारण्यात येईल. त्यात 2 महिला पोलीस अंमलदार त्यांची निवडणूक करण्यात येईल. महिला, मुली आणि बालक यांना भयमुक्त वातावरण तयार करणं, अन्याय सहन न करता निर्भयपणे पुढे येणं, महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन करणं अशी कामं या अंतर्गत केली जातील. शक्ती नजर हे देखील याच उपक्रमाचा एक भाग असणार आहे. सोशल मीडियात व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्रामवर अल्पवयीन मुलं किंवा इतर व्यक्ती धारदार शस्त्र, बंदूक, चाकू घेऊन फोटो, व्हिडिओ स्टेटसला टाकतात. त्यावर शक्तीची नजर असणार आहे. असे प्रकार आढळून आल्यास तात्काळ कारवाई केली जाणार आहे. शक्ती भेट हे शेवटचं साधन आहे. शहरातील शाळा, कॉलेज, सरकारी आणि खासगी कार्यालय, हॉस्पिटल, ST stand, महिला वसतिगृह या ठिकाणी भेटी देऊन तिथल्या मुलींना महिला विषयक कायदे, गुड टच, बॅड टच, व्यसनाधीन मुलं, लैंगिक छळ आणि मानसिक तक्रारीची दखल घेत त्यांच्यात जागरूकता आणणं, प्रबोधनात्मक कायदेविषयक महिलांसाठी व्याख्यानं, युवा शक्तीला व्यसन आणि गुन्हेगारी यापासून प्रवृत्त करणं, संवेदनशील ठिकाणी वारंवार पेट्रोलिंग करून महिला मुलींवर होणाऱ्या अत्याचारास आळा घातला जाईल. अशा प्रकारे अभियानाची पंचशक्ती राबवली जाणार आहे, अशी माहिती अजित पवारांनी त्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. आता सध्या तरी त्यांनी हे अभियान फक्त बारामतीत सुरू केलंय. याआधी अख्ख्या महाराष्ट्रासाठी शक्ती कायदा येणार होता. गृहमंत्री असताना अनिल देशमुखांनी याची घोषणा देखील केली होती, पण काय झालं तर तो असाच रखडला. जाणून घेऊया नक्की काय होतं ते विधेयक. आंध्र प्रदेशमधील दिशा कायद्याच्या धर्तीवर महाराष्ट्र शक्ती क्रिमिनल लॉ ऍक्ट 2020 आणि Special Court and Machinery for Implementation of Maharashtra Shakti Criminal Law 2020 अशी शक्ती नावाची दोन विधेयक 2020 मध्ये मांडण्यात आली होती. या शक्ती विधेयकानुसार महिला अत्याचारांच्या प्रकरणात 21 दिवसांमध्ये आरोपपत्र दाखल करून खटला चालवून आरोपींना शिक्षेपर्यंत पोहोचवण्यासाठी मुदत देण्यात येणार होती. महिलांवरील ऍसिड हल्ले आणि बलात्कारासारखे गुन्हे अजामीनपात्र करण्यात येणार होते. इतकंच नाही तर महिलांना जर ईमेल, इलेक्ट्रॉनिक मीडियातून किंवा मेसेजद्वारे छळ करण्यात आला, तसंच त्यांच्यावर जर कोणी आक्षेपार्ह कमेंट केली तर त्यासाठीही कडक शिक्षा होणार होती. हे सगळे गुन्हे अजामीनपात्र असणार होते. बलात्कार प्रकरणी रेअरेस्ट ऑफ रेअर प्रकरणात फाशीच्या शिक्षेचीही तरतूद करण्यात आली होती.
आपल्याच ओळखीच्या व्यक्तीने बलात्कार केल्यास जन्मठेप किंवा मरेपर्यंत जन्मठेप आणि दंडाची तरतूद करण्यात आली होती. 16 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्यास गुन्हेगाराला मरेपर्यंत जन्मठेप होऊ शकते. सामूहिक बलात्काराप्रकरणी 20 वर्ष कठोर जन्मठेपेची तरतूद किंवा मरेपर्यंत जन्मठेप आणि 10 लाख रुपये दंड किंवा मृत्यूदंडाची तरतूद असणार होती. 12 वर्षाखालील मुलीवर अत्याचार झाल्यास मरेपर्यंत कठोर जन्मठेपेची शिक्षा आणि 10 लाख रुपये दंड ठोठावला जाऊ शकत होता. महिलांवर पुन्हा पुन्हा अत्याचार करणाऱ्या गुन्हेगारांना मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा सुद्धा सुनावली जाऊ शकत होती. ऍसिड हल्ल्याप्रकरणी किमान 10 वर्षांची किंवा मरेपर्यंतची जन्मठेप शिक्षा आणि पीडित व्यक्तीला दंडाची रक्कम सुद्धा द्यावी लागणार होती. ऍसिड फेकण्याचा प्रयत्न केल्यास 10 ते 14 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकत होता. महिलेचा कोणत्याही पद्धतीने छळ केल्यास किमान 2 वर्ष तुरुंगवास आणि 1 लाख रुपये दंड होऊ शकला असता. Social media, mail, message, electronic media यांच्या माध्यमातून महिलांवर कमेंट करणं, धमकी देणं, चुकीची माहिती पसरवणं यासाठी पण विशेष शिक्षेची तरतूद या प्रास्ताविक कायद्यात करण्यात आली होती. पण हे विधेयक अजूनही कायदा न होता विधेयकच राहिले. अजित पवारांच्या या निर्णयाने महाराष्ट्रात बदलाची सुरुवात होऊन किमान या वर्षी तरी हे विधेयक कायद्यात बदललं जावं, म्हणजे एकाला जर यानुसार शिक्षा झाली तर दुसरा असा गुन्हा करण्यापूर्वी 10 वेळा विचार करेल. आता अजित पवारांनी घोषणा तर केली आहे, पण याची अंमलबजावणी तरी वेळेत होणार का? काय असू शकतात या अंमलबजावणीतील अडथळे हेही पाहूयात. सुरक्षा उपायांची वेळेवर अंमलबजावणी न केल्यास नोकरशाहीच्या अडथळ्यांना सामोरं जाऊ लागू शकतं. शक्तिरक्षक स्थापन करण्यात विलंब किंवा महिला अधिकाऱ्यांची योग्य नियुक्ती ही आव्हानं या योजनेच्या परिणामकारकतेला लगेचच मर्यादित करू शकतात. मुळात हा उपक्रम बारामतीत म्हणा किंवा महाराष्ट्र, तो लागू करण्यासाठी केंद्राची परवानगी लागेल. सध्याच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकार विचार करून परवानगी देईल का, की इथेही सरकारी काम 6 महिने थांब असा अनुभव येईल, हे आधी तपासून घ्यावं लागेल. जर केंद्राने परवानगी दिली तर यासारखा दुसरा उपक्रम कोणताच नसेल. हेल्पलाईन आणि सुरक्षा डेस्क ही सकारात्मक पावलं असतात. सर्व प्रकरणांमध्ये सातत्यपूर्ण आणि त्वरित प्रतिसाद वेळेवर देणं कठीण असू शकतं. प्रतिसाद संथ किंवा विसंगत असल्यास यामुळे प्रणालीवरील महिलांचा विश्वास कमी होऊ शकतो. महिला आणि मुलींना या संसाधनांची माहिती किती चांगल्या प्रकारे दिली जाते यावर या उपक्रमाचं यश अवलंबून आहे. जर जागरूकता मोहिमा अपुऱ्या किंवा खराब लक्षित असतील तर जर अनेक महिलांना कदाचित या सेवांमध्ये प्रवेश कसा करायचा हे माहीत नसेल तर त्यामुळे त्यांचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. काही प्रकरणांमध्ये खोलवर रुजलेले सामाजिक कलंक किंवा बदलाची भीती जरी सुविधा उपलब्ध असतील तरी स्त्रियांना छळाची तक्रार करण्यापासून रोखू शकतं. हे आव्हान नवीन सुरक्षा संसाधनांचा वापर मर्यादित करू शकतो. असं असतानाही जर सरकार आणि अजित पवार यांनी स्वतः लक्ष घालून हा उपक्रम फक्त बारामतीत नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात राबवला आणि त्यायोगे जर शक्ती कायदाही राज्यात लागू केला तर महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण कमी होण्यात यामुळे नक्कीच मदत होईल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.